माथेरान मिनी बसची प्रवासी रिक्षाला धडक, रिक्षाचालक जखमी. कर्जत नेरळ राज्यमार्ग रस्त्यावर माणगाव येथील डिग्निटी लाईफस्टाईल फाट्यावर माथेरान दिशेकडे जाणाऱ्या मिनी बसने प्रवासी रिक्षाला धडक दिली. या अपघातात रिक्षाचालक जखमी झाला असून रिक्षाचालकावर रायगड हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. कर्जत कल्याण राज्यमार्गावर ग्रुप ग्रामपंचायत माणगाव हद्दीमध्ये डिग्निटी लाईफस्टाईल येथे रिक्षा व बसची धडक झाली आहे. या अपघातामध्ये रिक्षाचालक याला किरकोळ जखमा झाल्या आहेत. त्यानंतर जखमी रिक्षाचालक अफजल डोळसे यांना पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल येथे नेण्यात आले. एम एच सेहेचाळीस बी डी चाळीस चौऱ्याण्णव ही रिक्षा कर्जत दिशेकडून नेरळ दिशेकडे जात होती, तर Karjat Matheran bus M H शून्य सहा एस शहाण्णव चौतीस ही बस देखील कर्जतकडून माथेरानला प्रवासी घेऊन जात होती. या प्रवासी मिनी बसने मागील बाजूने रिक्षाला जोरदार धडक दिल्याने रिक्षा काही अंतरावर जाऊन पलटली. या अपघातात रिक्षामध्ये एक प्रवासी आणि रिक्षाचालक असे दोघे जण होते, मात्र ते सुदैवानं या घटनेमध्ये त्यांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. तर रिक्षाचालक हे जखमी असून कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु यामध्ये रिक्षाचे मोठे नुकसान झाले आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.